अक्षय शिंदे ठार झालेला आहे त्याच्या मृतदेहाचे दृश्य आता जय महाराष्ट्राच्या हाती लागलेले आहेत त्या आपण पाहणार या संदर्भातले दृश्य आता पुढे आलेले आहे आरोपी अक्षय शिंदे चकमकीत ठार झालेला आहे अक्षय शिंदेच्या मृतदेहाचे ही दृश्य आहेत जी आपण जय महाराष्ट्रवर वर पाहत आहे अक्षय शिंदे याला रुग्णालयात घेऊन जात असताना त्याचा मृत्यू झाल्याचं समजतंय अक्षय शिंदेच्या मृतदेहाचे एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर पाहत आहात चकमकीमध्ये अक्षय शिंदे ठार झालेला आहे पोलिसांसोबतची जी चकमक झाली त्यामध्ये गोळीबारात अक्षय शिंदेचा मृत्यू झालेला आहे ठार झालेला आहे आता त्याच्या मृतदेहाची ही दृश्य आपण पाहतोय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या संदर्भात बोलत थेट जाऊयात मृत्यू है अपोजिशन हर तरीके से आ, हर चीज पर आ, सवाल उठाता है और यही अपोजिशन है जो बार बार बोलता था फांसी दे दीजिए वही अपोजिशन जब पुलिस के ऊपर गोली चलाई जाती है तो पुलिस अपना रक्षण करेगी या नहीं करेगी मुझे लगता है कि इसके ऊपर इस प्रकार से विवाद करना बहुत गलत बात है इंसेंग। इंसेंग। आता गृहमंत्री महोदयांनी या बाबतीत माहिती दिली आहे माझ्याकडे जी माहिती आली ती तशीच आहे की अक्षय शिंदे नावाचा आरोपी जो बदलापूरमधल्या केसमध्ये होता एक लहान बच्चूची दुर्घटना घडली होती आणि त्याच्यावर देखील अनेक जो अक्षय शिंदे आहे त्याच्या पत्नीने देखील त्याच्यावर एलिगेशन केले होते लैंगिक अत्याचाराचे आणि अशा प्रकारचा हॅबिच्युअल गुन्हेगार तो होता आणि त्याला तपासासाठी बाहेर आणल्यानंतर त्याने पोलीस एपीआय निलेश मोरेवर गोळी झाडली त्याच्यामध्ये निलेश मोरे जखमी आहे आणि मग स्वसंरक्षणात पोलिसांनी बचावासाठी गोळ्या झाडलेल्या आहेत आणि त्यामुळे पोलीस तपास सुरू आहे आणि त्याच्यावर निलेश मोरे आहे त्याच्यावरही उपचार चालू आहे एवढी प्राथमिक जी माहिती आहे त्याप्रमाणे अशा प्रकारची घटना घडलेली गट आहे अक्षय शिंदे हे जो बदलापूर में आरोपी था वो आज जिसको तप्तीश के लिए जो उसके ऊपर उसकी पहली पत्नी जो थी उसने आ, गुना रजिस्टर किया था लैंगिक अत्याचार का और इसकी वजह से उसको तपास के लिए ला रहे थे और उस दरमियान उसने नीलेश मोरे इसके ऊपर फायरिंग की नीलेश मोरे जख्मी है घायल है और इसीलिए पुलिस ने आ, खुद के बचाव के लिए यह कार्यवाही की है और ऐसी प्राथमिक जानकारी मुझे मिली है बाकी तो पुलिस जांच के बाद बाकी तो पता चलेगी तो जो नई कोर्ट की नींव रखी जा रही है कंप्लीट होने की रखी है। और कैसे बदल ये नई जो हाईकोर्ट की बिल्डिंग है आज ये हिस्टोरिक डे है और जो हाईकोर्ट है ये नया हाईकोर्ट बनेगा कॉम्प्लेक्स इसमें आज हमारे सुप्रीम कोर्ट के चीफ जस्टिस चंद्रचूड़ साहब के हाथों से यह भूमि पूजन हुआ है निश्चित रूप से महाराष्ट्र के हैं वो और इस मुंबई हाईकोर्ट में भी उन्होंने काम किया है और उनके हाथों द्वारा ये काम हो रहा है और मैं हूं हमारे दोनों उप मुख्यमंत्री हैं हम नसीब है कि हमारे कार्यकाल में इस नई हाईकोर्ट की बिल्डिंग का कॉम्प्लेक्स का भूमि पूजन हो रहा है रिकॉर्ड टाइम में ये सब बातें हुई है और रिकॉर्ड टाइम में ये येगी अगर दे, दे साल, क्या ये नवंबर से पहले होगा जैसा कि जस्टिस अगले पर... अगले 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 तीन इतनी बड़ी बिल्डिंग है ना ये सब तो जरूर आ, बिफोर टाइम हम करेंगे लेकिन तीन साल में अगले करने की कोशिश हमारी है तो क्या सरकार सरकार पूरी तरह सहयोग कर रहा है और जब भी इतने जब न्यायालय की बात आती है तो उसका जो आ, आ, फायदा जो है आम जनता को होता है इसलिए हमारे सरकार ने कई न्यायालय को मान्यता दी है न्यायालय की बिल्डिंग बनाई है कई लोगों को सब जो जितना भी काम करना है हमारी सरकार ने किया और ये भी बड़ा काम है हिस्टॉरिक काम आहे प्रकारचे सरकार पुरा करेल उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री या संदर्भात बोलत होते त्या संदर्भात त्यांनी बोलत असताना चौकशी केली जाणार या संदर्भात माहिती दिली स्वरक्षणार्थ पोलिसांनी गोळीबार केल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे या संदर्भात चौकशी होणार आहे आणि चौकशीचे आदेश सुद्धा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत या संदर्भात बोलत असताना मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या चौकशीच्या आदेशाचा दुजोरा दिलेला आहे